पंढरपूर शिवनी पिसा ते पंढरपूर पायीवारी आमची गेल्या एकोणचाळीस वर्षापासून चालू आहे. आमचे नाना महाराज या अगोदर ही दिंडी चालवत होते. त्यानंतर त्यांच्या निधनानंतर आमचे गजूभाऊ गजानन महाराज हरिभक्तपरायण गजानन महाराज पिसे यांनी हे नेतृत्व सांभाळलेलं आहे. गेल्या तीन वर्षापासून ते या दिंडीचं नेतृत्व करत आहेत. गेल्या एकोणचाळीस वर्षापासून अखंडित चालू असलेली ही पायीवारी आणि या ठिकाणी बऱ्याचशा गावामधून आलेले जवळपास तीस चाळीस खेड्यांमधून या ठिकाणी आमचे वारकरी या ठिकाणी येत आहेत आणि या दिंडीचं नेतृत्व सहकार्य करत आहेत. त्याचप्रमाणे गेले काही दिवसापासून तीन वर्षापासून आपली या ठिकाणी यांनी आमचे ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी प्रमुख राहुल भाऊ वाणे व त्यांचे सर्वस्व सर्व सदस्य यांनी यांचं हा भार उचललेला आहे आणि आमची दिंडीची सेवा आमची सेवा करण्याचं त्यांनी या ठिकाणी एक विडा उचललेला आहे आणि उत्कृष्ट प्रकारे तीन वर्षापासून सेवा ते आमची या ठिकाणी करत आहेत. त्याचप्रमाणे आज आपण बघत असाल या ठिकाणी तर मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी सुरू आहे. मागच्या वर्षीसुद्धा यांनी अशाच प्रकारे सेवा या ठिकाणी केली होती आणि आजही त्या मागच्या वर्षीपेक्षा चांगली सेवा यांनी यावेळेस दिलेली आहे. आणि आजच नव्हे तर बाराही महिने ही मंडळी अशी सेवा करत असतात. शाळेत असो, अनाथ मुले असतील, शाळेतले काही विद्यार्थ्यांना कमी असेल, ड्रेस वाटप असेल, पुस्तकाचा असेल, अशी सर्व प्रकारची सेवा ही मंडळी करत असते आणि अशा प्रकारची सेवा आम्हाला देत असते. याचप्रमाणे याही आमच्या दिंडीमध्ये अशी एक व्यक्ती आहे मदनराव पाटील आमचे, हेही सुद्धा आमच्या दिंडीला उत्कृष्ट अशा प्रकारे अन्नदान जिथे कुठे कमतरता पडत असेल या ठिकाणी यांनी सुविधा देण्याची आमच्यासाठी यांनी व्यवस्था केलेली आहे. ही मंडळी याच प्रकारे आमची सेवा करते. त्या त्याप्रमाणे आणि यांनी अशीच आमची सेवा करत राहू आणि पांडुरंग यांना अशीच बुद्धी देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, गजानन महाराजाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो. त्याचप्रमाणे महत्त्वाची गोष्ट, मुक्ताबाई दिंडीमध्ये यावर्षी आनंदाचे विषय, दोनशे एकोणपन्नास दिंडीपैकी आपला सदोतीसवा क्रमांक या ठिकाणी दिंडीचा लागलेला आहे. मुक्ताबाईच्या दिंडीमागे सदतीसवा क्रमांक दोनशे एकोण एकोणपन्नासपैकी लागलेला आहे. आणि पंढरपूरमध्ये गजानन महाराज पालखी सोहळा शिवनी पिसाची नोंद या ठिकाणी झालेलं आहे. हे सुद्धा लोक आमच्या दिंडीची व्यवस्था घेणार आहेत. त्यामुळे आमच्या दिंडीला आता भरपूर बळ मिळालं आहे आणि पांडुरंगाच्या क- चरणी अशीच प्रार्थना करतो की अजून अजून आमची वारकरी वाढत राहो आणि अशी मंडळी सेवा देणारी आमच्या सोबत असो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.